नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. Electronic evidence, call recording, video recording, कसले कसले रेकॉर्डिंग हे मान्य न्यायालयात देता येतात का आणि त्या देण्याची काय पद्धती आहे? तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याच्या पूर्वी हा सांगतो की हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या अनेक केसेसमध्ये तुमच्याकडे पुरावे असतात, तुम्हाला ते कसे मांडावे कळत नाही, कारण की या विषयात तुम्हाला अनेकांनी सांगितलेलं असतं की कॉल रेकॉर्डिंग नाही चालत कोर्टात. रॉंग आहे. ज्याला माहिती नसेल तो म्हणत असेल. आपण कुणाबद्दल म्हणायला नको की कोण काय म्हणतंय. माझं म्हणणं आहे की आपल्याला रेकॉर्डिंग देता येतं, देता येतं. कॉल रेकॉर्डिंग कोर्टात प्रॉपर वेनं दिलं तर सगळं करता येतं, येतं म्हणजे येतं. तर या विषयाचं उत्तर देणारा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करायला विसरू नका. तुमच्या गल्लीमध्ये, मित्रांमध्ये, पाहुण्यांमध्ये, जवळच्या नात्यांमध्ये अनेक केसेस चालू असतात, त्यांच्याकडे असे पुरावे असतात आणि कोर्टातली केस संपली तरी हे पुरावे दाखल केले जात नाहीत. प्रॉपर वेळी दाखल करणं, प्रॉपर पद्धतीनं दाखल करणं. केस बरोबरच काय काय लोक दाखल करतात, नाही करायचं तसं बाबा. केलंय आम्ही पण केलंय पहिल्यांदा चुकून असं. माझ्या <laughs> ज्येष्ठांनी मला सांगितलं होतं असं नाही करायचं. नंतर लक्षात आलं की हे पुरावे कसे दाखल करायचे असतात. पण कधी कधी आम्ही त्यावेळेस त्या त्या बुद्धीने त्या त्यावेळेस केलं होतं की बाबा पहिल्यांदाच दबाव पडेल, चला हरकत नाही. तर याला सगळ्या गोष्टींना काही पद्धती असतात, काही प्रोसिजर असतात. तर मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स मान्य न्यायालयामध्ये दाखल करता येतो का? तर याचं उत्तर मी देतो. त्याच्या आधी तुम्ही सबस्क्राईब केलंय का? नसेल केलं तर पहिल्यांदा करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला हे सगळे असे व्हिडिओ माझे नीट पाहता येतील. तर मित्रांनो, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स मान्य न्यायालयात कॉल रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंग हे न्यायालयात देता येतं का? तर याचं उत्तर आहे हो, देता येतं. फक्त ते प्रॉपर प्रोसिजरने करावं लागतं. मग आमचे मित्र काय करतात, एखाद्या मीटिंगचाच कॉल रेकॉर्डिंग करतात. 10-10 लोक त्या मीटिंगमध्ये गेलेले आहेत. आता 10 लोक बोलले, 4 बायका, 4 पुरुष, 2 काय, आणखीन एखाद्याचा आवाज वेगळ्यासारखा, एखादीचा आवाज वेगळ्यासारखा, ते आणखीन वेगळंच. मग काय होतं की तुम्ही जे हे 10 लोकांचं ऑडिओ रेकॉर्डिंग करून आणलंय ते मशीनला कळतं का हो की हे मशीनमध्ये कोण बोललंय, कसं बोललंय, केव्हा बोललंय, नावानिशी? तर त्यापेक्षा हे रेकॉर्डिंग 2 किंवा 3 लोकांचंच असावं. ज्यावेळेस आपल्याला कळतं आपण रेकॉर्डिंग करतोय, आपल्या पत्नीचं रेकॉर्डिंग करतोय, याचं नाव आपण काहीतरी समजा प्रशांत समजा, याचं नाव सुप्रिया समजा, प्रिया समजा, अशा गोष्टीमध्ये आपण लक्षात घ्या की आपल्याला नाव घेऊन बोलायचं ते रेकॉर्ड करताना, म्हणजे कळतं की आपण यांच्याशीच बोलतोय. आणि मग ते रेकॉर्डिंग किती असावं, आणतात तासा तासाचं रेकॉर्डिंग करून. मित्रांनो, एक एक तासाचं रेकॉर्डिंग आपल्याला न्यायालयात देणं प्रॅक्टिकली सिद्ध शक्य होत नाही का? तुम्ही तर म्हणणार आम्ही 1 तासाचं रेकॉर्डिंग करून आलोय, कोण कोण 2 तासाचं म्हणते, कोण 4 तासाचं म्हणते. पागल. अरे मित्रा, 1 मिनिटाचं रेकॉर्डिंग फॉरेन्सिक लॅबला तपासायला 1000-1200 ते 1500 रुपयापर्यंतचे परिस्थितीनुसार खर्च येतात.
आणि मग हे खर्च एक तासाचा किती झाला? लाख रुपये. मग एवढा खर्च करायचा का? बरं, एवढा खर्च करून तुम्ही आता 1 मिनटं तुमच्या मित्राशी बोला, पटापट पटपट पटपट बोला, तुमच्यानंतर 1 मिनटाचं रेकॉर्डिंग करून झाल्यानंतर वही घेऊन बसा, बघा किती पानं भरली, 2-3 पानं भरतील. कारण आपण पटपट पटपट बोलत असतो, आपल्याला मेंदूला तेवढी चालना असते. आणि हेच जेव्हा आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग आपल्याला जेव्हा फॉरेन्सिक लॅबमध्ये घ्यावं लागतं, ते लिहून पण द्यावं लागतं मान्य न्यायालयात. मग 1 तासाचं जर केलं असेल तर 200-300 पानं भरतील. मग तेवढी पानं तुम्ही मान्य न्यायालयात देणार का? केस 20 पानाची, पुरावा 300 पानाचा कुठला तर रेकॉर्डिंगचा, बाकीचे पुराव्याचे अजून बोंबच. म्हणून रेकॉर्डिंग हे छोटं असावं. मग त्यासाठी लगेच क्रॉप करून आणू का? अरे तसं नसतं बाबा. हे क्रॉप करून आणू का हा प्रश्न तुम्ही महिन्यात 10 वेळा विचारला, मला कंटाळा आलाय की काय बुद्धी बिद्धी गावात आहे का नाही. म्हणजे तुम्ही एखाद्याचा खून कराल आणि बाकीचं तेवढं क्रॉप करून बाकीचं आणाल का? तर क्रॉप केलेला एव्हिडन्स मान्य न्यायालयात चालत नाही. त्यामुळे छोटे छोटे रेकॉर्डिंग्स बनवणे, ते तपासणे फॉरेन्सिक लॅबमधून, फॉरेन्सिक लॅबमधून तपासल्यानंतर त्याचा रिपोर्ट तो लिहून त्याचा संपूर्ण रिपोर्ट, ते हॅश व्हॅल्यू टॅश व्हॅल्यू सगळं तसलं काय काय आपल्याला तो रिपोर्ट मिळतो आणि तो रिपोर्ट 10-20 पानाचा आपण न्यायालयात सादर करायचा असतो. तो कधी करायचा? तुमचा पुरावा मान्य न्यायालयात सुरू झाल्यानंतर. त्यामध्ये सांगायचं की आम्ही हा हा पुरावा सादर करणार आहे आणि त्यानंतर तो पुरावा सादर करत असताना तो पुरावा ज्यांनी फॉरेन्सिक लॅबने तपासलेला आहे त्या फॉरेन्सिक लॅबच्या चालकाला, संचालकाला, त्याच्या मॅनेजरला, त्याच्या एम्प्लॉईला तिथं बोलवावं लागतं कोर्टात. हा आमच्या संस्थेने आम्ही तपासलेला आहे हे सांगावं लागतं. हे त्यांनी सांगितल्यानंतर त्याला एक्झिबिट पडतं, म्हणजे निशाणी पडते, कसं तपासलंय, काय तपासलंय वगैरे सगळे क्वेश्चन झाल्यानंतर त्या रेकॉर्डिंग प्रॉपर आहे हे मान्य न्यायालयात सिद्ध होतं. फार मोठी प्रोसिजर आहे असं काही नाही, सगळं केलं तर 1-1.5 महिन्याची प्रोसिजर आहे कोर्टात सिद्ध करण्याची. पण तुम्ही वेळ लावत असाल तर ते तुमचा पार्ट आहे. त्यामुळे फार मोठं काहीतरी लांबपर्यंत जावं लागतंय ना असं काही नाही. न्याय मिळवायचा तर थोड्याफार गोष्टी कराव्या लागतात. केस 2 वर्ष जाते, त्यात 2 महिने केस जिंकण्यासाठी गेलं तर काय गेलं, 4 पैसे ते केस जिंकण्यासाठी गेलं तर काय गेलं. हे बघा, anything is fair in love and war. पती पत्नीचा वाद म्हणजे लव पण आलं आणि वार पण आलं. मग जोरात लढा ना, लवमध्ये पण लढायचंय आणि वारमध्ये पण लढायचंय, इथं तर दोन्हीच आहे. त्यामुळं अशा रीतीने तुम्हाला तो ऑडिओ असेल, व्हिडिओ असेल, व्हिडिओ असेल तर किती माणसं असली तर चालतील. मग व्हिडिओमध्ये कोण कोण कधी काय काय बोललं हे सगळं लिहून देऊन मान्य न्यायालयासमोर द्यावं लागतं. मग ऑडिओ किंवा व्हिडिओ मान्य न्यायालयासमोर द्यावा लागतो, त्यातलं काय लिहिलंय ते द्यावं लागतं. त्याची एक कॉपी ऑपोजिट पार्टीला द्यावी लागते. ऑपोजिट पार्टी ते ऑडिओ व्हिडिओ चेक करेल, ते प्रॉपर आहेत का बघेल, त्याच्यात काय तुम्ही काटोकाप कात्री बैत्री मारली का ते बघेल, सगळं बघेल, क्रॉप केलंय का बघेल, त्यांचं यस येईल. त्याच्यानंतर तुम्ही मान्य न्यायालयात सांगायचं असतं की त्या पुराव्यातल्या पान नंबर 4 वर बघा हे असे असे बोललेत. मग पुढच्या पार्टीला ते करावं लागतं मान्य.
ह्या अशा केसेस क्रॉसमध्ये आपल्याला रेफर कराव्या लागतात. या अशा केसेस आपल्याला क्रॉसच्या वेळी परफेक्ट कराव्या लागतात आणि ह्या अशा केसेसमध्ये जेव्हा हे गोष्टी अशा पद्धतीने मांडल्या जातील, त्याच वेळेस तुम्हाला न्याय मिळेल. नाहीतर मग न्यायाची अपेक्षा सोडा आणि केस हरा. तर मित्रांनो, प्रश्न होता की इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स कोर्टामध्ये चालतात का? तर हो, चालतात. कोण खोटं बोलतंय, नाही बोलतंय तर खोटं आहे. फक्त पुरावा देताना तो योग्य पद्धतीने द्या. तेवढं मात्र तुमच्या केस जिंकण्यासाठी तुम्ही तुमच्या केससाठी करा. मग तुमची केस जिंकण्याशिवाय तुम्हाला कोणी रोखू शकणार नाही. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ होता. त्या व्हिडिओमधनं तुम्हाला नक्कीच कळलं असेल की एव्हिडन्स द्यायचा चालतो का, तर कसा द्यायचा, कशा पद्धतीने द्यायचा, कशा पद्धतीने कोर्टासमोर मांडायचं आणि त्याचं काय करायचं. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. पुढच्या व्हिडिओपर्यंत मला आपली रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.